पंधरा वर्षापूर्वी पूर्गी जर नवऱ्याच्या घरी निघली ताई तिला सांगत होती पोट भर खायचं आणि दणकून काम करायचं तक्रार आली तर तू येन आता ह्याच पाच सहा वर्षापासून आई डायरेक्ट सांगती एखादा महिना पाय सगळ्यांचा अंदाज घेऊन ये नाही तर ना, ना इकडे घेऊन ये खाल्ल्या वावरात कांदे वाटण करीन पण तो शान भरायचं नाही इतक्या कीर्तनात बसलेली तुया पुरीतन तुझा फक्त चार दिवस फोन नाही फक्त बॉट वरकर आजचं पाकिट देतो मी तुला कर बोट तुला काम नाही का काही दुसरं तिकडे मर ना खांद्या तर रॉप चिंबट ना दुसऱ्याची घर का आलं बिघडित उठपळ पुरीला फोन उठफळपुरीला बरं हिचेरी ती काय जिवली काय घालून गेलो बोंबील बाजले खाती आवळ्याचा बाजार नाही आज आजपासून जर माहिलं मंडळ पुरीच्या घरी डोकं लावलं तो तू काय शेवय लिहून घेईल दिवाळी खात नाही तू लेख असेल